कुठं कुठं म्हटलं सवारी कुठं चालली? बॅग गी घेऊन घेतली आपली पर्स गिर्स का बस निघालं, विचारणं नाही पुसणं नाही. सासू तर मी होय का तू होय बाबा? निघाली भरभर भरभरच निघते जशी घरातून बाहेर तर.
मी मार्केटला चालली, मार्केटला जाते मी सासूबाई. आणि तुम्ही कशाला रोखता मला? तुम्हाला मी किती वेळा सांगितलं की मला रोकायचं टोकायचं बिलकुल आवडत नाही म्हणून, आणि तुम्ही मला बार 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 टोक का टोकता? असं टोकायचं नाही मला, मला बिलकुल नाही आवडत म्हटलं.
अहो माय बाई, तुला टोकलेलं नाही आवडत का व? हा लयच झाली बाबा तू तर. हा लयच झाली ना. कुठं गेला तो तुझ्या नवरा कुठं गेला? आवाज दे त्याले, दे बरं आवाज, सांगतो त्याले कसं राहते तर.
काय सांगणार आहे तुम्ही त्याला? काय सांगता? हा काय बोलायचं आहे तुम्हाला? मला काही बोललेलं आवडत नाही आणि मला माझी शॉपिंग करायची, मी शॉपिंगला जात आहे म्हटलं.
अहो माय बाई, त्याले नाही आले म्हणतं का व? तुझ्या नवरा होय ना तो, आहो जाऊ करा लागते ना त्याले. हा बरं रे बापा, बरं झाला बायकोचा बैल, बैलच झाला बापा पक्का कुट्यावरचा. खुट्याले नेऊन बांधा लागते आले बापा आता. आणि का व? होय भवानी, कपडे गिपडे कोण धुवन ते, स्वयंपाक गिपाक कोण करत? मी करू काय बापा आता म्हातारपणात? मला कुठं होतं काय, मलाच करा लागेल काय सारं? जाय करते स्वयंपाक गिपाक कर.
मी मी नाही करत, मला इथे कंटाळा पोळ्या गिळ्या करायचा. मी मस्त खिचडी केली, खिचडी केली, तुम्हाला पहा पटत असेल तर खा, नाही तर मग राहू द्या. आम्ही दोघं तर खिचडी खायला तयार आहे.
वाव माहिती आहे माईच्या घरी बायाचा वाटते स्वयंपाक आले नाही? हा सारं काही बायाच करते वाटते नाही? गडी माणसं वाटते स्वयंपाक करायले. हा तुम्ही माय काही हात नाही लावत वाटते स्वयंपाक आले नाही? आणि खाता काय बापा मग? काय खाता तुम्ही घरी?
हम्म शटाप म्हटलं सासूबाई, बिलकुल माझ्या आईचं नाव नाही काढायचं म्हटलं. हा माझ्या माईला तुझ्या माईला असं करायचं नाही म्हटलं तुम्ही.
फुटलं हो बापा, नशीब फुटलं मायवालं. कशी सून आली बापा घरात. म्या म्हटलं साजरी येईन तर हे आली अवदसा. आणि तू येथे झांपर हो, झांपर पाय ना, झांपर होय का काय हो बापा ते? हा हात दिसून राहिले एवढाले उघडे, पुरा अंग उघडं दिसून राहिले बापा, सारे लोक पाहिन ना तुले.
फॅशन म्हणतात सासूबाई याला फॅशन. तुम्हाला काय करणार आहे फॅशन? हा हे घालून घेता एवढं मोठं तुम्ही अंगात, मला नाही आवडत बाई एवढं मोठं ना, एवढं अंगभर घालायला मला बिलकुल आवडत नाही. मी असंच घालते आणि मला असंच आवडते. पाहू द्या चार लोकांनी पाहिलं तर, काहीतरी पाहण्यासारखं असते ना तेव्हाच पाहतात म्हटलं चार लोक. तसं काय बघणार आहे तुमच्याकडे? कोण बघणार आहे आता या वयात? अरे येतच का रे राकेश, येत आहे का? हा इथे फालतू लोकांचं ऐकायला मला वेळ नाही आहे म्हटलं, लवकर येशील ते नाही तर निघतो आता मी आता.
अगं हो हो आलो, इथंच आहे मी. चल ना, निघ ना, समोर निघ ना आता.
काय बाई बापा, पहाडा एवढा लंबा झाला, पहाच्या वेळेस मला मानवर तर करून पाहा लागते, पण हरकत पाहण ना त्याची तर बैलासारखी झाली बाबा, बायकोचा बैल झाला तो आता. पाय ना त्याला काही ना बोलता येत ना काही म्हणता येत, बायकोला तर काही बोलूच नको जसं म्हणते काही.
बरं आई, येतो मी बाजारातून येतो थोडंसं, इले काही सामान घ्यायचं आहे म्हणते, तर आणतो इले थोडंसं फिरून तिकडून.
जाय बाबा, कोण नाही म्हणणार आहे तुम्हाला? नाही म्हटल्यानं काही तुम्ही राहणार आहे का बाबा घरात? घरात थांबणार होईस काय तुम्ही? हा बायकोनं म्हटलं तसं तर ऐकायला तुझ्याजवळ वेळच वेळ आहे. आणि माय म्हणते काय आवाज देते इकडे, पैत त्या तिकडे. हा खोलीतला खोलीत राहतं बापा, कोण्या याच्यातला झाला रे बापा तू.
अरे चालणार रे बापा का उभाच राहतं काय आता? चल ना, काय आता ऐकत बसला फालतूच्या गोष्टी? ह्या गोष्टी ऐकायला वेळ नाही माझ्याजवळ. चल लवकर, मला सामान घ्यायचं आहे बरं, पटपट चाल बरं.
काय बोलते बापा हे बाई? हा तोंडाला जराशी हिची काय म्हणते जीभ नाही जराशी वळतो बापा. काय बोलते ना काय नाही. अं, कमाल आहे बापा ह्या पोराची, काय काय ऐकते न काय काय नाही. तर जाणं रे जाणं, एवढी बेइज्जती करते का तू तरी तुला शरम नाही जराशी? माय बोलली तर तू आता बस तडपायातली मस्तकात जाते आणि बायको पाय ना काय काय रंगाची बोलते बापा तुले. काय घे ऐकून घे, बायको पाहिजे होती त्याले हे अशी साजरी कर म्हटलं नाही, हे आणली रंबा घरात.
आई राहू दे ना, वा जाऊ दे ना, काय बोलत बसता आता तिच्यासोबत? तुला तर माहित आहे ना ते तशीच आहे म्हणा. आता काय काय बोलायला लावतो मला, काय काय ऐकायला लावतो सांग.
अरे पण तिनं स्वयंपाकही नाही केला ना राजा, खिचडी मांडून ठेवली म्हणते खिचडीच खाऊ काय बापा मी? हा वात आहे ना मले, तुला तर माहित आहे हातापाय एकोडे होते म्हणून माई वातानं. आणि त्या बाप त्या बाप काय खाईन बापा? आणि का रे ती बहीण येऊन राहिली ना, तिची डिलिव्हरी झाली. आता तू सांग राजा, आठ दिवस झाली डिलिव्हरी येईन मी आपल्या घरी राहीन ते आता महिना दोन महिन्यासाठी, तर तिला काही असं खिचडी खाऊ घालत जाईन काय? म्हणत जाणं तिले जरासा बोलत जाणं राजा.
बरं चालत नाही का बापा? चल ना, इथं मायचं ऐकत बसला बापा, काय माणूस आहे ह्या.
बरं आई चल येतो मी. काय अं, पाय तू काय करायचं आहे काय नाही तर. तुला खिचडी खायची असेल तर काय, नसेल खायची तर राहू दे, दुसरं काही करून घे. आता काय तिच्याच मागं लागतं? अजून नाराज होईन ना ती, नाराज होईन तर अजून मला मनवत बसा लागल. चल मी येतो मग.
जाय बापा, आपलाच दाम खोटा तर काय म्हणा बापा दुसऱ्याले, काही म्हणून अर्थ नाही आहे. पण काय बापा रोजच्या रोज रोजच्या रोज खिचडीच खिचडी, पागल होऊन गेली बापा मी तर खिचडी खाऊ खाऊ. हम्म, जाऊ दे आता बुड्यासाठी तर काही दुसरं करावंच लागेल मले. आता पोरगी येते, आता तिची डिलिव्हरी तिथंच झाली, नाही आणलं असतं तर सासू सासरे म्हणून बापा माय बापा कोण नेणं नाही झालं, करणं नाही झालं. आता तेही पाहा लागते आपल्याला, जवळ नाही बोलले पाहिजे म्हणून. अन पण काही असं बापा माझ्या जवळ गिवळ साजरे आहे म्हणून बरं आहे बापा. हा हे असं जर निघालं असतं बापा तर काय केलं असतं मी? चल जातो आता, काय वाढून ठेवलं तिकडे स्वयंपाक घरात तर पाहतो ना. गह्याटी एक नंबरची आहे, एवढी गह्याटा करून ठेवते का बस फक्त शान मारायला आहे. शान मारायला सांगा तिले, एवढी शान मारायला वस्ताद आहे का काही विचारू नका. चष्मा तिचा, साडी तिची, झांपर पाहिलं तिचं तर अर्ध झांपर घालते बापा, अर्ध्या झांपरवाली बायको.
पार्वती, ओ पार्वती, झाला का स्वयंपाक झाला काय?
अमाई आले काय हो तुम्ही? हं, स्वयंपाक असतो व्हायचा आहे बापा, आता करतो ना.
आता करतो काऊन? आतापर्यंत काय केलं? एवढा टाइम झाला, स्वयंपाकाचा टाइम व्हायचाच आहे काय अजून?
हं, काय सांगू बापा आता, आता सून आणली घरात, आता सून काही स्वयंपाक करून नाही राहिली. सुनीनं करून ठेवली बापा खिचडी, मी म्हटलं करून राहिली असं भाजी पोया, पण तिनं करून ठेवली खिचडी. आता तुम्हाला चालते काय? तुम्हाला तर चालत नाही खिचडी, वात आहे तर अंग ठणठण करते म्हणता.
मग आता सून आणली तर काय सुनीच्याच भरोश्यावर पाहिशीन काय? आता सून काय आहे, आज आहे उद्या नाही आहे, चालली गेली कुठं म्हणजे मग? आता ते सुनीचे तर तुम्हाला माहित आहे कसे हे दिसून राहिले रंग ढंग म्हणून. मग आता सुनीच्या भरोश्यावर बसू नका, आपल्यासाठी करून घेत जा अलग सलग जे करायचं आहे ते. आणि त्याचीही नका वाट पाहत जो पोराची का ह्या आपलं ऐकूनच म्हणून. तुम्हाला हजार वेळा सांगतो मी, स्वयंपाक करून ठेवून देत जा म्हणून. तिच्या भरोश्यावर बिलकुल पाहायचं नाही आपण.
बरं करतो बापा, मी भात करतो, दोन चार पोळ्या टाकतो आणि पटकन जरासं बेसन घोटून घेतो. काय करू बापा आता, वक्तात कोणती भाजी होती काय? तुम्हाला भूकही लागली म्हणता, नाही तर खा लागून खिचडी. खिचडी करून ठेवली म्हणते तिनं, ह्या एवढी मोठी ढस ढस खिचडी करून ठेवते. कोण खाते बापा ते रोजच्या रोज खिचडी? खिचडी खाऊ खाऊ तर माणूस इटून गेलो बापा आता.
बरं आपली पोरगी येते म्हणते ना, हा समजलं का तुले? छाया येते म्हणून हम्म, फोन आलता बा जवळचा, छायाला पाठवतो म्हणून. आता ते तर नाही म्हणे, पण आता आपण म्हटलं देईले लाजी खातीर मनाच लागते जवायले, तर पाठवतो म्हणे बा. मग आता पोरीची खोली गेली सप्पा करून ठेवजा जराशी.
धूळ गीळ राहते, लहानसं लेकरू आहे, तान्या लेकराले तर माहित आहे कसं पाहिजे तर बरोबर वापरा लागते, बरोबर पाहिजे तुम्ही ते आता तुम्हाला समजते सगळं.
हो हो करतो ना बाबा, आता स्वयंपाक करतो पहिले, तुम्हाला जेवायला देतो मी, जराशी एखादी पोळी खाऊन घेतो आणि मग क- लागतो कामाले. ते खोली गिली सप्पा करून घेतो, संध्याकाळपर्यंत येईनच ना ते, दिवसाच्या पहिले शिन ते दिवस अं, डुबाच्या पहिले. त्याला म्हटलं बाबा रातभर रात व्हायच्या पहिले जा म्हटलं बाबा, अं, लहानशा लेकराचं काम आहे म्हटलं, तर हो म्हणे ते लवकरच येईन म्हणे. तर मग आता करून ठेवतो ना मी, करून ठेवतो. ते तेला पाण्याची सोय लावा लागेल बापा अजून नाताच्या.
त्याची काही फिकर नका करू तुम्ही, एखादी बाई सांगून दे तुम्ही तेलपाणी करायला, हाय आपल्या गावातले बाया भेटते, ते येत जाईन आणि करून देत जाईन लेकराचं तेलपाणी.
नाही नाही ते लेकराचं मीच करतो, काय ते आठ दिवसाचं लेकरू आहे त्याचं मलाच करावं लागून, बाहेरच्या बैले सांगितल्यापेक्षा. फक्त धुणे भांडे हे भल्लं करा लागून राहिलं बा, मी भल्ली हात हात घाईस येऊन राहिली आहे. हे सून तर काही करत नाही बापा, निरे त्या मोबाईलमध्ये जाऊन धसली राहते, दिवसा पा रातच्यानं पा निरे मोबाईलमध्ये धसते. हे पोरगं काहीच बोलत नाही बाबा तिला, आता काय म्हणा, आपलाच दाम खोटा तर काय म्हणत बसा बापा आता तिले.
हम्म जाऊ द्या, करा आता स्वयंपाक करा, जे झालं ते झालं आता, त्याच्या नांदी काही लागत नका जाऊ, ते जसं करते तसं करू देत जा. बाई सांगून देतो एक कामाला तुमच्यासाठी, तुम्ही काम करत जा वरचे वरचे, बाकीचे ते बाई करत जाईन. स्वयंपाक करून घेत जा बसल्या बसल्या, त्याला वाटन तर खात जाईन, नाही वाटन तर नाही खात जाईन. आपल्या हातनं जगन्नाथ म्हणते ना तसं काम ठेवा लागते आणि आपलं आपल्याला करायला लागते, एवढं समजून चाला आता.
हो बरोबर तर आहे तुमचं. बाबा पा आमचे बहीण भाऊ असं राहत असते. आता सून असली तरी सासूले मोठं धसा लागते बाबा स्वयंपाकात, त्या चुलगटात जाऊन धसाच लागते सासूले. बरं मी काय म्हणतो, अं, माय हे चॅनल आहे बा महाराष्ट्राची dhamal, तर ह्या चॅनलले पाहत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा बा. रोज रोज तुम्हाला असे चांगले सासू सुनीचे मस्त मजेदार व्हिडिओ भेटत जाईन चांगले, पाहत जा हे चॅनल आता.